ज्ञानेश्वरी अध्याय 9 ओवी 151 ते 200. तसा परमात्मा देहधारी आहे असा ज्यांचा ठाम निश्चय व्यर्थ गेला. हे कसे झाले? तर ज्याप्रमाणे कोणी एखाद्याने भाताची पेज पिऊन मग अमृताचा परिणाम पाहावा, त्याप्रमाणे तसे नाशिवंत जो स्थूल आकार तेच माझे खरे स्वरूप असा आपल्या मनामध्ये निश्चय करून ते जर मला अविनाशाला पाहू जातील तर त्यांना मी कसा दिसेन? अर्जुना, पूर्वेच्या मार्गाला निघून कोणी पश्चिमेच्या समुद्राच्या किनाऱ्यास पोचला येईल अथवा अर्जुना कोंडा काढून त्यापासून दाणे प्राप्त होतील, त्याप्रमाणे आकाराला आलेले हे शरीर हेच मी असे मला जाणले असता माझे केवळ स्वरूप जाणले जाईल काय? फेस प्याल्याने पाणी प्याल्यासारखे होईल काय? म्हणून मोहित झालेल्या मनोवृत्तीने हे स्थूल शरीरच मी परमात्मा आहे असे मानून मग या देहाची जी जन्मादी कर्मे ती ते माझ्यावर लादतात. यामुळे नाव नसलेल्या मला ते नाव देतात. वस्तुत मी क्रियाशून्य असून मी क्रिया करतो असे म्हणतात व देहादी मर्यादेने रहित असलेल्या मला जन्म मरणादिक जे देहधर्म त्यांचा संबंध लावतात. जो मी निराकार आहे त्या मला आकार आहे असे मानतात व देहरहित जो मी त्या मला पूजेचे उपचार अर्पण करतात. शास्त्र मर्यादेचे बंधन नसलेल्या मला आचाराधिक व्यवहार लावतात. जातीच्या पलीकडे असणाऱ्या मला एका विशिष्ट जातीचा समजतात. निर्गुणाला सगुण समजतात. पाय नसताना माझ्या ठिकाणी पायाची कल्पना करतात व त्याचप्रमाणे हाताच्या कल्पनेस माझ्या ठिकाणी जागा नसूनही हात या अवयवाची कल्पना करतात. मोजता न येण्या इतके माझे स्वरूप अमर्याद आहे, परंतु मलाही मर्यादेत घालतात. मी खरोखर सर्व ठिकाणी असूनही मला एखादे ठिकाण कल्पितात. त्याप्रमाणे आपल्या अंथरुणावर निजलेला मनुष्य स्वप्नात अरण्य पाहतो, त्याप्रमाणे कान वगैरेचा संबंध माझ्या ठिकाणी नसताना कानाची कल्पना करतात. डोळ्यांचा संबंध माझ्या ठिकाणी नसतानाही डोळे कल्पितात. कोणत्याही नात्यांचा संबंध नसताना नातेवाईकाची कल्पना करतात. मी काळा गोरा वगैरे नसतानाही तसल्या रूपाची माझ्या ठिकाणी कल्पना करतात. मी जो अदृश्य त्या मला दृश्य असे समजतात. मी जो इच्छारहित त्या मला इच्छा आहे असे मानतात. मी जो स्वतः सिद्ध तृप्त त्या मला तृप्ती कल्पितात. मी वस्त्रात गुंडाळला येण्यासारखा नसूनही मला वस्त्र नेसवितात.
शृंगाराच्या पलीकडे असताना माझ्याकरिता दागिन्याची योजना करतात. सर्व जगाला मी उत्पन्न करणारा असूनही मला उत्पन्न करण्याची कल्पना ते करतात. नित्य असणारा जो मी त्याला मूर्ती वगैरेच्या द्वारे घडवितात. मी जो नित्य सिद्ध त्या माझी प्राणप्रतिष्ठा करतात. अर्जुना, सर्वांच्या आत्मत्वाचे अखंड दंडायमान असणारा जो मी त्या मला आवाहन करतात आणि माझे विसर्जनही करतात. मी जो सर्वदा स्वतः सिद्ध आहे आणि एकरूप आहे त्या मला बाल्य, तारुण्य व वृद्धावस्था यांचा संबंध आहे असे समजतात. माझी अद्वैत स्थिती असताना माझ्या मागे द्वैत लावतात व मी कर्मरहित असून कर्मे करतो असे मानतात आणि मी जो अभोक्ता तो मी भोग भोगतो असे मानतात. माझे कुळरहिताचे कुळ वर्णन करतात. मी जो नित्य त्या माझ्या मरणाने दुःखी होतात व अर्जुना, मी जो सर्वांच्या अंतर्यामी असणारा या मला शत्रुमित्र आहेत असे ते मानतात. स्वकीय आनंदात रममाण असणारा जो मी त्या मला अनेक सुखाची इच्छा आहे असे म्हणतात. मी सगळीकडे सारखा व्यापलेला असूनही मी एका ठिकाणी आहे, दुसऱ्या ठिकाणी नाही असे म्हणतात. मी स्थावर जंगमांचा एकच असा आत्मा असता मी एकाचा कैवार घेतो असे म्हणतात आणि रागावून एकाला मारतो हेच जगात प्रसिद्ध करतात. फार काय सांगावे, असे हे जे मनुष्याचे सामान्य धर्म हे सर्व माझ्या ठिकाणी आहेत असे त्या अज्ञानी लोकांचे विपरीत ज्ञान असते. जेव्हा एखादी मूर्ती आपल्या पुढे पाहतात त्या वेळेला त्या मूर्ती एवढा देव आहे असा समजुतीने भक्ती करतात आणि मग तीच मूर्ती भंगली म्हणजे आता देव नाहीसा झाला असे समजून पूजा करण्याचे थांबतात. अशा या प्रकारांनी आकारावरून व इतर देहधाऱ्यासारखाच मी एक मनुष्य आहे असे समजतात. म्हणून त्याचे ते विपरीत ज्ञान माझ्या शुद्ध स्वरूपाच्या यथार्थ ज्ञानास झाकून टाकते. म्हणून त्याने जन्माला येणेच फुकट आहे. त्याप्रमाणे पावसाळ्या वाचून आलेले ढग किंवा मृगजळात दिसणाऱ्या लाटा ह्या गोष्टी दुरूनच दिसण्यास बऱ्या असतात, अथवा मातीचे घोडेस्वार किंवा गारुडी विद्येने केलेले दागिने किंवा आकाशात ढगाच्या आकृतीमुळे दिसणाऱ्या गावाचे गावकूस ही ज्याप्रमाणे दिसतात, मात्र पण वास्तविक मिथ्या असतात. सरळ वाढलेल्या काट्या निवडुंगाला वर फळ नसते व आत गाभाही नसतो, तो पोकळ असतो किंवा शेळीचे गलोल व्यर्थ असतात.
त्याप्रमाणे त्या अविचारी लोकांचे जीवन व्यर्थ आहे. ज्याप्रमाणे सांबरीला आलेले फळ देवघेवीच्या उपयोगाचे नसते, त्याप्रमाणे त्यांचे कर्म व्यर्थ असते. म्हणून त्यांच्या हातून घडलेल्या कर्माला धिक्कार असो. मग ते अज्ञानी जे काही शिकलेले असतात ते त्यास माकडाने नारळ तोडल्यासारखे अथवा आंधळ्याच्या हातात मोती पडल्यासारखे निरुपयोगी आहे. फार काय सांगावे, ज्याची जेवढी म्हणून शास्त्रे आहेत तेवढी तशी का लहान मुलीच्या हातात दिलेली शस्त्रे अथवा अशुद्ध मनुष्यास सांगितलेले बीजमंत्र ज्याप्रमाणे निरर्थक असतात, त्याप्रमाणे अर्जुना त्याचे संपूर्ण ज्ञान व जे काही त्याची आचरण केले असते ते संपूर्ण व्यर्थ जाते, कारण की त्याचे चित्त स्थिर नसते. सद्बुद्धीला गिळून टाकणारी व विचारांचा ठाव ठिकाणा नाहीसा करणारी व अज्ञानरूपी रात्रीत संचार करणारी जी तमोगुणी राक्षसी त्या आसुरी प्रकृतीच्या अधीन झाले म्हणून जे चित्तारूपी गालाच्या द्वारे आणखी त्या तामसी राक्षसीच्या मुखात पडले गेले, तिच्या मुखात आशेच्या लाळेमुळे हिंसारूपी जीभ लोळते, ज्याप्रमाणे ती राक्षसी संतोषरूपी चघळ नेहमी चघळीत असते, म्हणजे संतोष नेहमी नाहीसा करते. जे राक्षसी अनर्थाच्या कानापर्यंत ओटाचे काट चाटीत बाहेर निघते व जी राक्षसी नेहमी प्रमादरूपी पर्वताची माजलेली भयप्रद दरी आहे, जिच्या तोंडामध्ये द्वेषरूपी दाढा ज्ञानाचा खसाखसा चुराडा करीत आहेत व जी अगस्ती ऋषीस आवरण असलेल्या कुंभाप्रमाणे स्थूल बुद्धीच्या मूर्खांना आवरण करणारे आहे, अशा आसुरी प्रकृतीच्या तोंडात जे भूताला टाकलेल्या बळीप्रमाणे पडले ते भ्रांतीच्या कुंडातच बुडून गेले. याप्रमाणे जे तमोगुणाच्या खळग्यात पडले ते विचारांच्या हाताला लागत नाहीत हे असो. ते अशा ठिकाणाला गेले की जेथे त्यांचा पत्ताच लागत नाही, म्हणून हे निष्फळ वर्णन राहू दे. मूर्ख लोकांची कथा कशाला, तिच्या विस्ताराने वाचेला व्यर्थ शीन मात्र होणार आहे. श्रीकृष्ण याप्रमाणे म्हणाले. त्या प्रसंगी अर्जुन म्हणाला, होय महाराज. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, ज्या साधूंच्या वर्णनात वाणीला विश्रांती मिळते ती साधू कथा ऐक, ज्यांच्या शुद्ध मनरूपी क्षेत्रात मी क्षेत्र संन्यासी होऊन राहतो व जे पुरुष निजले असता वैराग्य त्यांची उपासना करते, ज्यांच्या कळकळीच्या चांगल्या वासनेत धर्मराज्य करतो व ज्यांचे तृप्त मन विचारास जीवन आहे, ज्यांनी ज्ञानरूपी गंगेत स्नान केलेले आहे व जे पुरुष पूर्णता जीवन तृप्त झाले आहेत, जे पुरुष शांतिरूपी वेलीला फुटलेली कोवळी पाने आहेत, जे पुरुष परिणामाला पूर्ण अवयवस्थेला फुटलेले अंकुर आहेत, जे सात्विक धैर्यरूपी मांडवाचे खांब आहेत, जे पुरुष ब्रह्मानंद रूपी समुद्रात तुडुंब बुडून भरलेले घट आहेत, ज्यांना भक्तीची एवढी प्राप्ती झालेली असते की ते मोक्षाला पलीकडे हो असे म्हणतात, ज्यांच्या सहज कर्माचरणामध्ये नीती जगलेली दिसते, ज्यांनी सर्व इंद्रियांच्या ठिकाणी शांतीचे अलंकार धारण केलेले आहेत व ज्यांचे चित्त मी जो सर्व व्यापक ज्या मला आच्छादणारी खोळ झाले आहेत, असे जे व्यापक अनुभवाने पुरुष आहेत ते दैवी प्रकृतीचे दैव आहेत. ते महात्मे हे सर्व माझेच स्वरूप आहे असे जाणून मग वाढत्या प्रेमाने मला भजतात. पण त्यांची भक्ती अशी एकविध असते की आपल्या मनाच्या संकल्पनाने देव एक उपास्य व मी एक उपासक निराळा आहे असा दुसरेपणा त्यांच्या मनाला शिवत नाही. अर्जुना, याप्रमाणे मीच होऊन ते माझी सेवा करतात, पण त्यांचा सेवा करण्याचा प्रकार आश्चर्यकारक आहे. तो सांगतो तो तू ऐक. तर त्यांच्या कीर्तनाच्या उत्कर्षाने प्रायश्चितांचा धंदा नष्ट केला, कारण की ज्यांनी पापाचे नावच नाहीसे केले, यमदनांना निस्तेजता आणली आणि तीर्थांना पाप नाहीसे करणारे जे एक श्रेष्ठ पद मिळाले होते त्या श्रेष्ठ पदावरून उठविले. पापे करून लोक यमलोकात जात होते, पण ती पापे कीर्तनाने नाहीशी केल्यामुळे पापी लोक यमलोकात जात नाहीसे झाले. यम हे साधन म्हणू लागले की आता निग्रह कोणाचा करावा, कारण ज्यांचा निग्रह करावयाचा ते मन कीर्तनाच्या योगाने आत्मरूप झाले. दम हे साधन म्हणू लागले, कोणत्या इंद्रियांचे दमन करावे, कारण कीर्तनाने सर्व इंद्रिये आत्मस्वरूपात तल्लीन झाली. तीर्थे म्हणावयास लागली, पापच जर औषधाला राहिले नाही तर आम्ही खावे काय? याप्रमाणे माझ्या नामघोषाने ते विश्वाची दुःखे नाहीशी करताना सर्व जगच ब्रह्मसुखाने जिकडे तिकडे कोंदून भरतात.